हिवाळ्याच्या दिवसातल्या थंड हवेचा वापर जर आपण न्यूट्रिशियस फूड खाऊन जास्तीत जास्त आरोग्य संपन्न होण्यासाठी करू शकतो, तर त्याचबरोबर त्या थंड हवेचा वापर आपण उत्तम उत्तम व्यायाम प्रकार करण्यासाठीही करू शकतो. म्हणून आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय घरच्या घरीच खुर्चीच्या साहाय्याने करण्याचे काही व्यायाम प्रकार.
आपण जिमला जातो, कार्डिओ करतो. कार्डिओसाठी वेगवेगळे मशीन्स असतात, वेगवेगळे क्लासेस असतात, जेणेकरून तुम्ही छान कार्डिओ वर्कआउट करू शकता. पण जर हे कार्डिओ वर्कआउट तुम्ही घरी केलं आणि घरच्या गोष्टी वापरून तर किती छान मजा येईल, वेळही वाचेल, तुमचं वर्कआउट होईल आणि छान कार्डिओ वर्कआउट होईल. याचकरता मी सिम्पल मूव्ह घेऊन आली आहे, ज्याला आपण स्क्वॉट्स म्हणतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही मूव्ह कशी असते, पण ही तुम्ही इंटेन्सिटीमध्ये किती छान कार्डिओ मूव्हमध्ये आपण वापरू शकतो किंवा कन्वर्ट करू शकतो हे आज आपण बघणार आहोत. मी सिम्पल खुर्चीचा वापर करतीये, चेअरचा वापर करतीये. वन, आपल्या सगळ्यांना हे स्क्वॉट्स माहिती आहे. याच्यामध्ये परत एकदा मी रिपीट करते, तुमचे गु गुडघे पुढे जायला नको, टोसच्या पुढे तुमचे गुडघे मागे असले पाहिजे. बॅलन्स व्यवस्थित ठेवायचा आहे, पोट आत आणि पाठ सरळ, कारण याच्यामध्ये आपली मुवमेंट फास्ट होणार आहे, आपण लवकर लवकर करणार आहोत. Two and one, comfortable. आता बघा, मूव्ह वन टू. इथे माझा विदाऊट सपोर्ट आहे, तिकडे माझा खुर्चीचा सपोर्ट आहे. थ्री. सो तुम्ही बघितलं सिम्पल स्क्वॉट्स तुम्ही कशा छान इंटेन्सिटीने करू करू शकता, ज्याच्यामध्ये मी कुठलंही मशीन कुठेही जिममध्ये गेले नाही, मी साधं सिम्पल घरातली एक खुर्ची वापरून ही एक्सरसाइज केलेली आहे, ज्याच्यामध्ये कार्डिओ तर छान होतोच आहे, त्याचबरोबरीने तुमचं वर्कआउटही छान होतं आहे आणि तुमची बॉडीही फिट राहील. सो डेफिनेटली ही सिम्पल मूव्ह, ही सिम्पल एक्सरसाइज करा आणि मला नक्की कळवा तुम्हाला कशी वाटली. परत भेटूया आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय, but do log on to W W W dot A B P Majha dot in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा ABP MAJHA.